नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याचे थैमान सुरूच. बिबट्याच्या हल्ल्यात नऊ वर्षीय बालक ठार. पंचेचाळीस दिवसात सात बालक बिबट्याच्या हल्ल्यात ठार. निष्क्रिय वन विभागाविरोधात नागरिक करणार आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याचे थैमान सुरू असून गेल्या पंचेचाळीस दिवसात सात बालके हे बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्याने जिल्ह्यातील नागरिकांनी वन विभागावर प्रचंड रोष व्यक्त केलाय. शहादा तालुक्यातील राणीपूर येथील रोहित मोरे या नऊ वर्षीय बालकावर काल सायंकाळी बकऱ्या चारत असताना बिबट्याने हल्ला करून जीवे ठार मारले. तब्बल तीन तास उलटल्यानंतर देखील वन विभागाकडून कोणीही पाहणीसाठी आले नसल्यामुळे ग्रामस्थांनी वन विभागावर मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केलाय. विशेष म्हणजे परवाच झालेल्या ग्रामसभेत बिबट्याला जेरबंद करण्याचा ठराव देखील मंजूर करण्यात आला होता, परंतु या ठरावासाठी ग्रामसभेत वन विभागामार्फत कोणीही उपस्थित नव्हते. या परिसरात चार ते पाच बिबटे हे मुक्त संचार करत असून नागरिकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झालाय. नेमकं वन विभाग करतात तरी काय, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होत आहे. मयत बालकाला रात्री उशिरापर्यंत ग्रामीण रुग्णालय म्हसावद येथे शवविच्छेदन करून परिवाराला सोपविण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक, परिसरातील नागरिक व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. जमावाचा आक्रोश पाहून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
रोहित
मेहरबान मोरे.
मेहरबान मोरे, वय वर्ष दहा, ह्या एक निरागस बालकाला एका बिबट्याने त्यांच्या बळी घेतला. ही घटना तीन वाजता घडली. तिथून थोड्याच हाकेच्या अंतरावर फॉरेस्ट ऑफिस आहे. तीन वाजता घटना घडल्यानंतर पाच वाजेपर्यंत तिथं एकही अधिकारी आणि एकही फॉरेस्ट कर्मचारी आला नाही. याला जबाबदार कोण आहे? यांच्या निकाळजीपणामुळे या जिल्ह्यामध्ये हा सहावा बळी आहे. यांना तिथल्या ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच ग्रामसभेचा ठराव घेतला, यांना ठरावाची नकल दिली, तिथं यांना बोलवण्यात आलं, यांच्या प्रतिनिधी कोणी हजर राहिला नाही.